आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
पण नियोजन गट तयार झाले तर विचाराची सांगड होईल, एकत्र येता येईल, अशा मीटिंग होतील वेगवेगळ्या. नुसतं राजकारणच करत बसण्यापेक्षा आपण जर माणसाची प्रगती केली तर बघा, पवार साहेबांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकांना मंत्र दिले, लोक ऐकले आणि पश्चिम महाराष्ट्र खूप पुढे गेला. मग आपण सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्या हिताचं जर आपण ऐकलं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम केलं तर आपल्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा प्रचंड पुढे नेता येऊ शकते. या भागामध्ये कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी प्रचंड मोठं काम आपल्यासाठी उभं करून ठेवलंय. वेगवेगळे धरणं बांधलेत, वेगवेगळ्या पाण्याच्या सोयी करून ठेवल्यात. आणि मग ह्या सगळ्या मान्यवरांनी या भागामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांनी रस्त्याचं जाळं तयार केलं. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रातून रस्त्याचं जाळं तयार झालं. मग या सगळ्या सुखसोयी आपल्यासाठी तयार झाल्या तर आपण या सगळ्या सुखसोयीचा वापर करून आपल्या भागाला पुढे नेण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे. शेतकऱ्यांनी वेगवेगळे व्यवसाय निर्माण केले पाहिजेत, उद्योग निर्माण केले पाहिजेत. कुणी ड्रोन आणेल, काही गटानं हार्वेस्टर मशीन आणा. हार्वेस्टर मशीन 1.25 करोड रुपयाला आहे. आपण गटाच्या माध्यमातून जर हार्वेस्टर मशीन आणली तर त्याला सुद्धा 35 लाख रुपयाचं अनुदान आहे हार्वेस्टर मशीनला. आणि मग आपण गटाच्या माध्यमातून जर आणलं तर तेवढे 10-20 लोकांचं उत्पन्न त्या माध्यमातून डबल उत्पन्न वाढेल. असे वेगवेगळे उद्योग आहेत. कुणी JCB आणा, कुणाला ज्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे त्यानं तो व्यवसाय करा. कुणी नर्सरीचा व्यवसाय करा, नर्सऱ्या टाका. आपल्या भागात रोप पुरवठा करणाऱ्या नर्सऱ्या सुद्धा तयार झाल्या पाहिजेत. एकटा कारखाना नर्सरी टाकून सगळ्यांना सप्लाय करू शकणार नाही, तर आपल्या भागातल्या होतकरू तरुणांनी नर्सऱ्या सुद्धा उभ्या केल्या पाहिजेत. आमच्या दूध उत्पादकांनी गांडूळ खत तयार केलं पाहिजे. गांडूळ खतामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. गांडूळ खताला 10 रुपये किलो मागणी आहे. मग आपण तो गांडूळ खत तयार केला पाहिजे. DAP पेक्षा 10-26 पेक्षा चांगला गांडूळ खत आहे. म्हणून तुमच्या दूध उत्पादकांनी आपल्या आपल्या पडला. आज परेशान आहेत बरेचसे शेतकरी. शेलगावला असेल, सिंधीला असेल, बऱ्याच गावला तसं झालेलं आहे. म्हणून काही लोक प्रलोभन दाखवतात, काही लोक वेगवेगळ्या टॅक्सीज वापरतात, पण आमचं जे आहे ते पारदर्शक असते. तुम्ही कुठेही काटा करून आणा, तुमच्या काट्यामध्ये कधी बदल होणार नाही, फरक पडणार नाही. आणि जे ठरलंय त्याप्रमाणे आम्ही रेट देणार आहोत. आता दिपावळीला आपल्याला 190 रुपये सगळ्यांना सगळ्यांच्या खात्यावर पडतील.
कारण आपण 2310 सुरुवातीला दिलेत, 190 रुपये आपले द्यायचे राहिलेत. जे मार्च मध्ये ऊस दिले त्यांना 2610 रुपये मिळालेत, 190 मिळाले म्हणजे त्यांना सुद्धा 2800 रुपयाचा भाव पडेल. म्हणजे ह्या पद्धतीने आपण नियोजन केलं आणि आपण ह्या सगळ्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. पुढे आपल्याला बचत गट जर तयार झाले तर माझ्या डोक्यात कल्पना आहे की अनेक तरुणांना आपण बचत गटाच्या ज्यांना दुधामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना दुग्ध व्यवसायाचं ट्रेनिंग द्यावं, त्यांना बँकेकडून वेगवेगळ्या योजना आहेत, सबसिडीच्या योजना आहेत, त्या माध्यमातून त्यांना गोठा व्यवस्थापन करून मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये दुग्ध जर झालं आणि ते शेण जर मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये गेलं तर जमिनीची ताकद वाढणार आहे, सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, कर्ब वाढला तर तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आणि म्हणून काही लोकांना कुक्कुट, आता आमच्या सिंधीमध्ये कुक्कुटपालनाचे शेड आहेत, काही तरुण कुक्कुटपालन करायले, ज्यांना कुक्कुटपालनामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना आपण कुक्कुट.